नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साधं आणि सोपे काय दाखवत आहे हे बघा तुम्ही. तर आज बघा आपल्या शेतामध्ये असे आपल्या घराजवळ असे छान छान असे आळूचे आळूच्या पाण्याचे पानं आलेले. आणि हे बघा, प्रथम म्हणजे हे गावठी पानं आहे. तर हे गावठी पानं खूप खायला टेस्टी आणि चरचर वगैरे लागत नाही. तर आज आपण ह्या गावठी पानाच्या अशा छान अशा वड्या बनवणार आहोत. तर मग त्या कशा बनवतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर हे पानं बघा असे मोठे वाढत नाही, गावठी पानं कसे दिसायला असे छोटेसे असतात आणि एकदम छान असे मस्त असतात. तर आता हे बघा किती लहान आहे. तर आता बघा हे पान मी असे स्वच्छ पानं पहिल्या पाण्याने मी नळाखाली धुवून घेतलेले आहे. आता परत त्याच्यात एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. तर आता बघा मैत्रिणींनो, हे पान आहे ना एकदम छोटे छोटे असे असतात, पण खायला असे चरचर वगैरे लागत नाही, कारण हे पानं गावठे असतात आणि हायब्रिड पानं हे मोठे असतात, ते खायला चरचर लागतं. तर आता आपण सर्व आता आपण हे सर्व पानं असे स्वच्छ असे चांगले धुवून घेतलेले आहे. आता आपण हे पानं असे मस्तपैकी छान असे नितरायला ठेवू. नितरायला म्हणजे काय मैत्रिणींनो, याच्यातलं सर्व पाणी आपण काढू आणि त्या वड्यांसाठी काय लागतं मी ते तुम्हाला ते बी दाखवत आहे. तर आता हे पाणी असे पाणी एका भांड्यात काढून सर्व पाणी नितरून घेणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, सर्व पाणी मी काढत आहे. पाणी काढल्यामुळे सर्व पाणी हे नितारणार आहे, म्हणजे याला आपण जे बेसन पीठ वगैरे लावणार आहे ते असं छानपैकी लागलं जाणार आहे. ते एकदम छोट्याशा अशा प्रमाणात छान असे हे पानं आता आपण नितरून घेतलेले आहे. आता हे मस्तपैकी असे पुन्हा त्याच्यात असलेलं नसलेलं पाणी निघून जाईल. तर आता हे पाणी आणि याच्या वड्या आपण कशा बनवणार आहे, साध्या सोप्या आपल्या गावाकडच्या गावठी आळूचे पानं याला म्हणतात, त्याच्या वड्या तुम्हाला करून दाखवणार आहे. खायला चवदार, पण छोटे पानं छोटी वडी बनते पण एकदम छान अशी. तर आता आपण ह्या पाण्याच्या वड्या बनवणार आहोत. तर याच्यासाठी काय काय लागतं ह्या पानांसाठी लावायला ते मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. गावठी आळूचे पानं. तर आता याच्यासाठी बघा मैत्रिणींनो, आपण काय घेतलेलं आहे, हे पीठ घेतलेलं आहे आपण चण्याचं म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं, आणि हे थोडंसं गव्हाचं घेतलं आहे आणि थोडं बाजरीचं घेतलेलं आहे. आता आपण हे तीन पीठ घेतलेले आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो आपण काय घेतलेलं आहे, हा लसण घेतलेला आहे, जिरे घेतले आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर मैत्रिणींनो, आळूचे पाने बनवताना त्याच्यात थोडासा लसूण जास्त टाकायचा आणि जिरे आणि ल जिरे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या.
तर असं का, तर कारण लसणामुळे आणि जिऱ्यामुळे थोडं टेस्टी लागतात. तुम्ही वरतून काही लावा अगर नका लावू, पण टेस्ट कशा कशाने येते हेच मेन बघायचं. टेस्ट म्हणजे त्याच्यात लसणाने, हिरव्या मिरच्याने आणि जिऱ्याने येते. तर आता बघा ह्यो हे आपण पेस्ट ही वाटून घेणार आहोत, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि जिरे. आणि याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता हे बघा याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, हे बघा जिरे टाकलेलं आहे. आणि आता हे वाटण मी वाटून घेते. साधं सोपं आणि छान अशा गावठी आळूच्या पाण्याच्या वड्या आज आपण बनवत आहोत. चला मैत्रिणींनो, आता आपण कशा बनवणार आहोत ते वाटण वाटून घेतल्यानंतर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. साध्या आणि सोप्या छोट छोटे आळूचे पानं, गावठी आळूचे पानं. तर मैत्रिणींनो, माझ्या सर्व रेसिप्या गावाकडच्याच असणार आहेत, तर माझ्या रेसिप्या पूर्ण बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायचं विसरू नका. तर चला आता आपण कशा बनवता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, छान असं वाटण आपण वाटलेलं आहे. आता हे वाटण आपण ह्या पिठांमध्ये टाकणार आहोत. तर हे बघा आपण तीन पीठ घेतलेले आहे. हे पीठ का घेतलेले आहे, कारण हे वडा खरपूस आणि खमंग आणि एकदम छान अशा लागतात खायला. तर हे तीन पीठ, तर आता हे पीठ आपण एकत्र असे छान करून घेणार आहोत. आता हे एकत्र केलेले आहे आपण सगळे तीन पीठ. खायला एकदम मस्त आणि कडक बी होतात ह्या पिठांमुळे. आपण एकच चणाच्या डाळीचं म्हणतात ना, हरभऱ्याच्या डाळीचं, तर एकच पीठ घ्यायचं नाही. एक पीठ घेतल्यामुळे मऊसर वड्या होतात, याने अशा कडकसर होतात आणि खायला बी चांगल्या टेस्टी लागतात. आता याच्यात बघा आपण काय टाकणार आहोत. हे बघा थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार, आणि चवीनुसार याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हे बघा हा आपण मसाला घेतलेला तो हिरव्या मिरच्या, जिरे आणि लसणचा हा त्याच्यात टाकणार आहोत. आता हा आपण असं छान असं मस्त कालवून घेणार आहे. जास्त पातळ बी नाही आणि जास्त घट बी नाही, एकदम मीडियम. तर हे असं छान असं कालवायचं आता त्या पानांना वरून लावण्यासाठी. ह्या पद्धतीने मैत्रिणी बघा तुम्ही अशा वड्या करून खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या साध्या साध्या रेसिप्या राहणार आहे गावाकडच्या.
आता हे बघा असं छान असं मध्यम असं छान मस्त असं पीठ कालून घेणार आहे, लय पातळ बी नाही. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही कालवा आणि करून पहा, असं मस्त घट्ट कालवायचं. अजून मी कालवत आहे, एका हाताने मोबाईल आहे माझ्या ना, त्याच्यामुळे मला बरोबर कालवता येईना, तर मी बघा असं छान कालवते, तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणी छान असं हे म हलवून घेतलेलं आहे पीठ, म्हणजे लय पातळ बी नाही आणि लय घट्ट बी नाही, एकदम मध्यम, म्हणजे वड्या बी चांगल्या शिजल्या पाहिजे ह्या पद्धतीचं असं पीठ कालवून घ्यायचंय. तर आता आपण वड्या वळणार आहोत. तर चला आता आपण पाना पानामधलं पाणी निघलं का बघूया. तर आता हे पानं बघा असे पूर्ण झटकून घ्यायचे. आता हे पूर्ण पाणी असे पानं झटकून एका बाजूला ठेवायचे. आता हे पानं असे झटकलेले आहे सर्व, म्हणजे काय होतं त्याच्यातल्या पाण्याचा थेंब परत मग ते पातळ व्हायला जातं बेसन. तर आता हे सर्व पानं आपण याच्यात काढले आहेत. ते गावठी पानं इतके खायला टेस्ट लागतं ना मैत्रिणी, विचारूच नका. आणि हे बिलकुल हे लागत नाही. तर छान असं आता आपण पानाच्या वड्या वळणार आहोत. बघा हे भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्याला आपण तेल लावलेलं आहे. तेल का लावलेलं आहे, कारण याला तेल लावल्यामुळे वड्या चिटकत नाही. तर आता मैत्रिणी आपण ही ताट अशी स्वच्छ अशी घेतलेली आहे. ताटावरच आपण वड्या मळणार हे गोल करणार आहोत. त्याच्यासाठी असं मोठं असं छान असं पाणी हे घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आता बघा मी कसं बेसन पीठ लावते. ते एकाच हाताने लावायचं आहे, कारण एका हाताने मोबाईल पकडेल आहे ना, आणि एका हाताने बघा मी कशी वडी वळत आहे. माझ्या सर्व रेसिपी एकाच हाताने बनवलेल्या आहे, दुसरा हात लागलेलाच नाही माझा, कारण एका हातात मला पूर्ण मोबाईल पकडावा लागतो. तर आता बघा असं छान असं लावून घ्यायचं, असं बेसन पीठ लावायचं. ह्या वड्या खूप छान असतात खायला मैत्रिणी. पोटात ना केस वगैरे कधी गेला जेवणामध्ये तर तो पडला जातो ना तर जळला जातो, पण ह्या वड्या हप्त्यातून एक वेळेस तरी करून खायच्या. तर बघा हे असं छान असं बेसन पीठ सर्व पानाला असं लावून घ्यायचं.
लावलं का बघा असं मस्त असं हे पानाला आपण बेसन पीठ लावलेलं आहे. आता दुसरं एक पान घ्यायचं मैत्रिणींनो. आता हे खूप छोटे छोटे पान आहे, दुसरं एक पान घ्यायचं तर ते कसं हे बघा असं हे पान आहे ना मैत्रिणींनो याच्यावर ठेवायचं. हे बघा असं याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यावर सुद्धा ह्याच पद्धतीने आपण आता आपण लावलेलं होतं ना पहिल्या पानाला तसंच ह्या बी याच्यावर बी लावायचं हे बेसन पीठ. असं करून आपल्याला सर्व पानांना असं बेसन पीठ लावून आणि त्याच्या वड्या वळायच्या आहे. तर लय पातळ बी नाही लावायचं, थोडंसं गटगटच लावायचं. तर आपल्या साध्या सोप्या हे वड्या आपल्या गावाकडच्या आपण बनवत आहे साधारण अशा. तर मैत्रिणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता हे झालं, अजून एक दुसरं लगेच असं लावायचं, याचं तोंड इकडं, याचं तोंड लगेच इकडं करायचं. हे बघा असं पूर्ण असं हे लावून घ्यायचं. आणि लय दाट बी नाही आणि लय हे नाही, मध्यमच लावायचं. लय दाट बी लावलं का मध्ये जास्त बेसन पीठ लागतं आणि म्हणजे नुसतं बेसन पीठच खाल्ल्या जातं, पानं खाल्ल्या जात नाही. तर मग त्याच्यासाठी नॉर्मली म्हणजे जरा मध्यमच लावायचं. मग आता परत दुसरं एक ठेवायचं. आता याचं तो आता याचं तोंड इकडं ठेवायचं, ह्या बाजूला करायचं, त्याचं तोंड तिकडं, याचं तोंड इकडं. आता एक छानशी असं तुम्हाला वळून दाखवते, म्हणजे काय होईल, सर्व वड्या त्या पद्धतीने वळल्या जातील. मग ते हे बघा छोट छोट पानं असल्यामुळे छोट छोट्या वड्या हा बनणार आहे, कारण पानं छोटे आहे, गावठी पान आहे. हे चरचर वगैरे काहीच लागत नाही हे पानं. तरी पण ह्या पानामध्ये आणि हे कालवताना आपण त्याच्यामध्ये लिंब पिळल्या जातो, लिंबू पिळतात, म्हणजे लिंबू पिळल्यामुळे पानं चरचर वगैरे लागत नाही. ते बघा असं ह्या बाजूने दाबलं आहे सर्व. आता ह्या पद्धतीने मी इकडून असं दाबून घ्यायचंय पानं. हे छोट छोट्या वड्या होणार आहे, कारण पानं छोट छोटे आहे ना, तर वड्या अशा हे करायला छोट छोट होणार आहे.
आता हे बघा, या पद्धतीने अशा वळायच्या. हे बघा, या पद्धतीने अशा छान अशा पानाच्या वड्या वळायच्या. तर ब मैत्रिणी बघा मी कशी एका हाताने कशी वडी बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही वड्या अशा बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, अशा छान अशा वड्या, सर्व अशा वड्या आपल्याला तयार करायच्या आणि वळायच्या आहे. हे बघा, ह्या बाजूने बघा त्यांना कसं केलेलं आहे. तर आता ही वडी आपण वळलेली आहे. तर आता आपण चला त्याच्यात ठेवूया भांड्यामध्ये, अशी चांगली अशी ही ठेवून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या वळणार आहोत. तर ह्या बघा मैत्रिणी, आपण छान अशा छोट छोट्या अशा वड्या ह्या तयार केलेल्या आहे आणि कशा वड्या मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मैत्रिणी, छोटे पानं असल्यामुळे ह्या वड्या अशा छोट छोट्याच वळल्या गेल्या आहे, कारण एकदम गावठी आणि छोटे छोटे पानं होते म्हणून त्याच्यामुळे छोट्या वड्या वळल्या. मोठे पानं असल्यावर मोठ्या वड्या वळता वळता येतात. तर मैत्रिणी, मी तुम्हाला मोठ्या बी पाण्याच्या वड्या वळून दाखवणार आहे, करून दाखवणार आहे हायब्रिड पाण्याच्या, ह्या आपल्या गावठी पाण्याच्या. आता आपण ह्या वड्या उकळायला लावणार आहोत, म्हणजे शिजायला ठेवणार आहोत. तर चला त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी आपण हे भांडं घेतलेलं आहे, याच्यात हे एक तांबर पाणी टाकलेलं आहे. आता याच्यावर आपण हे जे आपलं आहे तर हे वड्याचं असं भांडं ठेवणार आहोत. हे असं असं छान असं ठेवून देणार आहोत. आणि आता याच्यावरून आपण झाकण लावणार आहोत, तर शिजायला ठेवणार आहोत. आता हे बघा, असं पॅकिंगचं भांडं आपण केलेलं आहे. आता हे आपण कुकरवर, मिक्सरवर, हे कुकर मिक्सर सॉरी, आपण गॅसवर आता हे शिजायला ठेवणार आहे वड्या. तर ह्या बघा मैत्रिणी, आपण छान असं गॅसवर आता शिजायला लावलेल्या आहे वड्या. तर शिजल्यानंतर आपण तळणार आहोत. तर त्या वड्या कशा बनवता मी तुम्हाला दाखवलेला आहे. मैत्रिणी, ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साध्या सोप्या आपल्या गावठी आळूच्या पानाच्या वड्या. तर चला मैत्रिणींनो, आपण नंतर तळणार आहोत. तळल्यावर तुम्हाला दाखवत आहे कशा तळायच्या त्या.
मैत्रिणी, चला आता आपण वड्या तयार झालेल्या आहे का त्या बघूया आणि कुकर हा कुकर खोलूया. तर बघा आता हा कुकर खोलला आहे. बघा अशा खमंग आणि अशा छान अशा वड्या तयार झालेल्या आहे. तर आता आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत आणि त्या तळणार आहोत. साध्या सोप्या आपल्या आळूच्या पाण्याच्या गावठी आळूच्या पाण्याच्या वड्या कशा बनवल्या आहे मैत्रिणी, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर आता आपण काढून घेणार आहोत ह्या वड्या आणि बारीक बारीक कापून अशा छान अशा आपण ह्या तळून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साध्या सोप्या आपल्या गावठी आळूच्या पाण्याच्या वड्या. तर आता ह्या वड्या थंड करायच्या थोड्या पाच मिनिटं. तर ह्या बघा मैत्रिणी, आपल्या ह्या वड्या आळूच्या पाण्याच्या छान अशा उकडलेल्या आहे. तर आता ह्या वड्या आपण कापणार आहोत आणि तळणार आहोत. आता आपण हा तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर तेल टाकलेलं आहे. आता आपण चला ह्या वड्या बारीक बारीक कापणार आणि तळणार. हे बघा ह्या पद्धतीने आपल्या सगळ्या वड्या आपण कापून घेतलेल्या आहे आणि हे बघा ह्या पद्धतीने आपल्या वड्या सगळं तयार झालेल्या आहे. तर आता आपण ह्या वड्या अशा मस्तपैकी अशा छान अशा तळणार आहोत. साध्या सोप्या आपल्या गावठी पाण्याच्या वड्या. चला मैत्रिणींनो, तवा ठेवलेला आहे. आता आपण ह्या वड्या तळणार आहोत. तर हे बघा ह्या पद्धतीने अशा मस्त तेलामध्ये टाकायच्या. अशा सर्व खरपूस अशा खमंग अशा छान मस्तपैकी तळून घ्यायच्या. हे अशा पूर्ण टाकायच्या. कडक अशा खरपूस. मैत्रिणी, मी तीळ वगैरे काहीच वड्यांना लावलेले नाही, कारण साधा सोपं आहे. माझ्या सर्व रेसिपी गावाकडच्या असणार. तीळ वगैरे काय लावून चवीला केल्या म्हणजे अजूनच चवदार लागते. कोणी तीळ बी लावतं, पण मी काही तीळ वगैरे काही लावलेली नाही. साध्या आणि सोप्या. तुम्हाला जर लावायच्या असली याच्यावरून लावून घ्यायची आणि तळायच्या. तर हे बघा अशा आता आपण छान अशा तळत आहोत. खमंग आणि खरपूस अशा वड्या आता आपल्या तळत आहोत. हे बघा अशा छान अशा खरपूस अशा अशा छान आपल्या वड्या ह्या तळलेल्या आहे. तर ह्या पद्धतीने वड्या तुम्ही तळा, खा. चॅनलला लाईक करा. खरपूस आणि खमंग.
हे बघा, छान अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. चला आता आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. तर ह्या बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने अशा वड्या आपण तळलेल्या आहेत. खरपूस आणि खमंग अशा छान अशा मस्त तळलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही तळा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा साध्या सोप्या आपल्या गावाकडच्या गावठी आळूच्या पानाच्या वड्या तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. हे बघा खरपूस अशा खमंग अशा वड्या आपल्या तळलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने करून खा.